लोकशाही खतरे में आहे, संविधान खतरे में आहे, लोकशाही मेली आहे, हुकुमशाही येणार आहे, ही सगळी अशी भाषा तुमच्या समोर आली की मी वेगळं सांगायची गरज नाही की हे कोण बोलतं. एक व्हिडिओ सध्या मोठा व्हायरल होतो आहे. dhruv rathi म्हणून युट्यूबर आहेत, लिब्रांडूंचे लाडके युट्यूबर आहेत ते, की ते स्वतःच लिब्रांडू आहेत. आणि मोदी विरोधातला जो सगळा गट आहे त्या सगळ्यांना त्यांच्या व्हिडिओतून काही असं छोटंफार इनपुट मिळाले की सगळ्यांना मनोमन आनंद होतो. हे सगळे लोक दोन हजार एकोणीसला मोदीचा पराभव कसा होणार म्हणून सांगत होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुका कसा होणार नाही म्हणून कुमार केतकर काय आणि कसं सांगत होते हे तर आम्ही सांगितलेलंच आहे. आत्ताचा जो व्हिडिओ व्हायरल होतो आहे त्याच्या संदर्भामध्ये म्हणजे एक फक्त दोन चार मुद्दे मी तुमच्या समोर ठेवतो. म्हणजे हे खोटारडेपणा कसं करतात आणि या युट्यूबची एक गंमत कशी असते की ज्याला विरोध करायचा आहे तो पण जाऊन तो व्हिडिओ बघतो. आम्ही तर नेहमी असं म्हणतो की शरद पवारांच्या विरोधात व्हिडिओ केला की सगळ्यात पहिल्यांदा राष्ट्रवादीवाले जाऊन पाहतात. त्याच्यामुळे तसं पण एक होतं की त्या व्हिडिओला खूप व्ह्यूज मिळतात आणि व्ह्यूज मिळाल्यामुळे एक असं कृत्रिम असं समाधान त्यांना भेटतं मोदी विरोधकांना की चला बघा इतकं लाखो लोक बघायला. त्याच्यातले मी तुम्हाला दोन तीनच मुद्दे सांगतो, सगळा व्हिडिओ बद्दल काही सांगत बसत नाही आणि मी तुम्हाला माझ्याकडून तर बिलकुल असं सूचना करणार नाही किंवा सल्ला देणार नाही की तो व्हिडिओ पहा म्हणून. त्यांची वाचा ठरलेली, नवीन काहीच नाही. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मोदी हे कसे हुकुमशहाकडे बनत चाललेले आहेत. मोदी, भाजप हे सगळे हुकुमशाह कसे आहेत त्याचं त्यांनी दिलेलं एक फार बालिश असं कारण असतं की हे विरोधकांना जिंकू देत नाही, काही करून निवडणुका कसं हे करतात. आता मी तुमच्या समोर एक आकडेवारी ठेवतो ह्याच्या विरोधात. हे कशामुळे सगळं चालू आहे की लोकसभेमध्ये विरोधकांची संख्या अतिशय कमी आहे. एकूण संख्येच्या दहा टक्के इतके ज्याचे खासदार आहेत त्याला विरोधी पक्ष नेता असा दर्जा मिळतो आणि तोही कसं मागच्या वेळेस पण काँग्रेसला मिळालेला नव्हता, यावेळेस पण मिळालेला नाही. बहुतांश राज्यांमधून काँग्रेस कशी सफाचाट होत चाललेली आहे आणि ह्याच्यातून ह्यांना दिसतंय ते असं की हुकुमशाही कशी येणार. आपण हा तर्क एक वेळ मान्य करू की विरोधकांची संख्या अतिशय कमी, नगण्य, जे निवडून येऊ शकत नसतील तर विरो लोकशाही खतरे में आहे. मी तुम्हाला ही आकडेवारी तुमच्या समोर आता जी ठेवतो, यापूर्वी पण आम्ही एकदा स्वतंत्र व्हिडिओ केला होता, पण ह्या ध्रुव राठीच्या व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर परत मी तुमच्या समोर आता ठेवतो. एकोणीसशे बावन्नला भारतातली पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली. जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक झाली. आधीच्या प्रांतिक सरकार आणि जे काय म्हणते त्याला प्रातिनिधिक स्वरूपातलं जे सरकार होतं, लोकांनी निवडून दिलेलं नाही, आधी प्रांतिक निवडणुका झाल्या, प्रातिनिधिक स्वरूपातल्या निवडणुका झाल्या, त्याच्यातून जे मंत्रिमंडळ तयार झालं होतं, ज्या मंत्रिमंडळाकडे इंग्रजांनी कारभार सोडून इंग्रज निघून गेले, त्या सरकारचे नेहरू पंतप्रधान होते. ते काही लोकांमधून निवडून आलेले नव्हते. म्हणजे पहिल्यांदा जी त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली ती. पण बावनला मात्र नेहरूंच्या नेतृत्वाखालीच निवडणूक झाली. नेहरूच्या नेतृत्वाखालची निवडणूक काँग्रेसने मोठ्या ह्याने जिंकली. तेव्हाचा त्यांचा आकडा आहे तीनशे पासष्ट. काँग्रेसचे तीनशे पासष्ट खासदार नेहरूंच्या नेतृत्वाखाली निवडून आले होते. आणि सगळ्यात मोठा जो विरोधी पक्ष होता, किती असेल तिची संख्या? सोळा, फक्त एकावर सहा. आज जे भाजपच्या नंतर काँग्रेस बावन्न आहे म्हणून छाती पिटून रडायला लागले, त्यांनी याचं उत्तर द्यावं. पहिल्या निवडणुकीमध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया जो सगळ्यात मोठा विरोधी पक्ष होता, त्यांचे खासदारांची संख्या होती सोळा. दुसरी निवडणूक, ह्यांचं काय म्हणणं आहे की सतत निवडणुकांमधून विरोधी पक्षाची जर असा आकडा कमी राहिला तर लोकशाही धोक्यात येईल. त्याच्या विरोधातला मी तर्क तुमच्या समोर, त्यांनी जो मांडलाय त्याच्या विरुद्ध फक्त आकडे सांगतो. हे काही माझ्या मनाचं नाहीये, मी वेगळा निष्कर्षही काढलेला नाही, तुम्ही काढा. एकोणीसशे सत्तावन्नला दुसरी निवडणूक झाली, नेहरूंच्याच नेतृत्वाखाली झाली. काँग्रेसला जबरदस्त तीनशे एकाहत्तर जागा भेटल्या. सक्षम असा विरोधी पक्ष म्हणून जो निवडून आला होता परत सीपीआय, त्याच्या जागा होत्या सत्तावीस. बघा काय चालू आहे ते. म्हणजे जे आरडाओरडा करायला लागले विरोधी पक्ष, विरोधी पक्षाची मुस्कटदाबी केली जाते, हे हे सांगत नाहीयेत की नेहरूच्या काळामध्ये आकड्यांच्या दृष्टीने ह्याच्यापेक्षा दयनीय अवस्था विरोधकांची होती. एकोणीसशे बासष्टला तिसरी निवडणूक झाली, नेहरूंच्याच नेतृत्वाखाली झाली. काँग्रेसच्या जागा जवळपास तितक्या, थोड्या कमी झाल्या, तीनशे एकसष्ट. आणि विरोधकांच्या म्हणजे विरोधी पक्षाच्या मुख्य विरोधी पक्ष सीपीआय वाढून किती झाल्या? फक्त दोन्ही, सत्तावीसच्या एकोणतीस आहे. पहिल्या सलग तीन निवडणुका नेहरूंच्या नेतृत्वाखाली झाल्या. त्याच्याही आधी प्रांतिक सरकारचे नेहरू स्वतः पंतप्रधान होते. म्हणजे ही पंधरा वर्ष प्लस आधीची सगळी वर्ष, या इतक्या प्रचंड मोठ्या कालखंडामध्ये नेहरूंचं एक हाती नेतृत्व होतं, काँग्रेसची एक हाती सत्ता होती. भारताच्या बहुतांश राज्यामध्ये काँग्रेसची सरकार होती. तरीही कोणी असं म्हणलं नाही हुकुमशाही आली म्हणून, तरी कोणी असं नाही म्हणलं की संविधान खतरेमध्ये आहे म्हणून, तरीही प्रत्यक्ष फाशीच्या नेहरूंना अशी कोणी टीका नाही केली. टीका करणारे ते काय छोटे मोठे करत असतील यांच्या दृष्टीने ते करत होते समाजवादी, म्हणजे लोहिया वगैरे करत होते. आज जे बोंबाबोंब करायले त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की तुमचेच लोक तेव्हा नेहरूच्या विरोधात जे काही बोलायचं ते बोलत बोलत होते, पण तरी इतकं करून कोणाला असं नाही वाटलं भारतातली लोकशाही संपलेली म्हणून. पुढची निवडणूक झाली सदुसष्टला, तेव्हा नेहरू काही पंतप्रधानपदी नव्हते, नेहरूंचं निधन झालं होतं, शास्त्रींचं निधन झालं होतं, इंदिरा गांधी सत्तेवरती होत्या, इंडिकेट सिंडिकेटचे भांडणं झाले. त्या सगळ्या फाटाफुटीमध्ये कधी नव्हते ते विरोधी पक्ष थोडाफार बळकट झाला तरी बघा, म्हणजे जेव्हा विरोधी पक्ष सक्षमपणे उभा राहतोय, काँग्रेसमध्ये भांडणं झालेली आहेत, नेहरू गेले, लाल लालबहादूर शास्त्री गेले, तरीही इंदिरा गांधीच्या नेतृत्वाखाली तेव्हा दोनशे त्र्याऐंशी जागा काठावरचा होईना बहुमत आलं होतं. आणि समोर स्वतंत्र पक्ष म्हणून राजगोपालचारींचा जो पक्ष होता त्याचे जास्तीत जास्त किती आले होते, चौवेचाळीस खासदार निवडून आले होते. तेव्हा सुद्धा विरोधी पक्षाची संख्या अतिशय कमी होती. आणि त्याच्या पुढची जी एकाहत्तरची निवडणुकी, नंतर मग आणीबाणीच्या नंतरची निवडणूक म्हणून तो उल्लेख मी करत नाही. एकाहत्तरची निवडणुके इंदिरा गांधींनी फाटाफूट केली, इंडिकेट सिंडिकेट असे दोन गट पडले. इंदिरा गांधीचा जो गट होता इंडिकेट नावाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस इंदिरा असा जो गट होता, इंडिकेट म्हणायचे त्याला, त्याचा त्याचे खासदार निवडून आले तीनशे बावन्न आणि त्यांच्या विरोधामध्ये कम्युनिस्टांचे मध्ये फूट पडून त्याच्यातला जो मार्क्सवादी कम्युनिस्ट होते त्यांचे निवडून आले पंचवीस. म्हणजे मी तुम्हाला एकूण पहिल्या पाच निवडणुकांचा हवाला देतो आहे. पाच निवडणुकांमध्ये कधीही खासदारांची संख्या विरोधी पक्षांच्या आज जितकी आहे तितकी नव्हती. म्हणजे तेव्हा विरोधी पक्ष अधिकृतरित्या कोणी नव्हताच, कारण की तेवढी संख्या झालेली नव्हती. म्हणजे आधी नेहरू, मग थोडा काळ का होईना शास्त्री आणि इंदिरा गांधी काँग्रेसचेच तीन पंतप्रधान होऊन गेले, एक कलमी एक हाती. म्हणजे तशा अर्थाने सत्तेचाळीस पासून मोजलं तर सत्याहत्तर पर्यंतची गोष्ट आहे. सलग तीस वर्ष काँग्रेसची राजवट होती. सलग तीस वर्ष गांधी घराण्याचं, नेहरू नेहरू गांधी असं म्हणूयात, नेहरू गांधी घराण्याचं वर्चस्व होतं. तरीही कोणी असं म्हटलं नाही की भारतातली लोकशाही खतरेमध्ये आहे म्हणून, तरी कोणी असं म्हणलं नाही की संविधान खतरेमध्ये आहे म्हणून, तरी कोणी यांना हुकुमशाह म्हणलेलं नव्हतं. खरं तर नंतर पुढे इंदिरा गांधी काय आणि कशा हुकुमशाह झाल्या, मग आणीबाणी लादली, त्याच्यानंतर लोकांनीच, म्हणजे हे सगळे जे लोक आज जे समाजवादी डाव्या चळवळीतले लिब्रांडू छाती पिटून ओरडायला लागलेत, याच लोकांनी काँग्रेसच्या विरोधामध्ये हे लोकशाहीची गळचेपी कशी म्हणून आंदोलन केलं. जनता पक्ष स्थापन झाला, त्या जनता पक्षाने इंदिरा गांधीची सत्ता उलटली, तरीही इंदिरा गांधींचे एकशे पंचावन्न छप्पन इतके खासदार त्या आणीबाणीच्या नंतरच्या निवडणुकीतही निवडून आले होते. स्वतः इंदिरा गांधी पहिल्यांदा पराभूत झाल्या, सहाच महिन्यात नंतर चिकमंगळूर कर्नाटकातून परत निवडून गेले. म्हणजे आज जे सगळे आकड्यातून तर्क द्यायला लागलेत की कशा पद्धतीनं हुकुमशाही आलेली आहे, जे सगळे आकड्यातून सांगायला लागलेत की लोकशाही धोक्यामध्ये कशी आहे, जे सगळे आकड्यातून हे dhruv rathi सारखे सांगायला लागलेत की मोदी हुकुमशाह कसे बनलेले, त्यांनी आधी याचं उत्तर द्यावं. प्रत्यक्षामध्ये या सगळ्या तीस वर्षाच्या सलग कालखंडामध्ये काँग्रेसचीच वृत्ती कशी बनलेली होती आणि त्याच्यातून इंदिरा गांधींमधला हुकुमशाह कसा जागा झाला, त्यांनी आणीबाणी कशी लागली, त्यांचा पराभव झाला, पण सहाच महिन्यात त्यांना ते त्याची जाणीव झाली, त्या लोकांमध्ये मिसळल्या. एकोणीसशे ऐंशी ला हा सगळा जो काय म्हणता येईल नौटंकी होती जनता पक्षाची ती कोसळली आणि इंदिरा गांधींना परत लोकांनी एकोणीसशे ऐंशी ला निवडून दिलं.
म्हणजे एवढं सगळं झालं तरी कोणीही तेव्हा या सगळ्यांनी अशी छाती पिटून रडले नव्हते की लोकशाही धोक्यामध्ये आलेली. आता ज्या पद्धतीनं आणि जसं हे सांगितले जात आहे ह्याच्यातला खोटारडेपणा तुम्ही लक्षात घ्या. ईव्हीएम कसे मॅनेज केले जातात, ईव्हीएम भाजपने तर उलट विरोध केलेला होता विरोधी पक्षात असताना. ईव्हीएम हे भाजपने शोधून काढलेलं नाही. ईव्हीएम वरचं मतदान हे आधीच सुरू झालेलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यावरती पण आम्ही वारंवार व्हिडिओ केलेले आहे. जेव्हा जेव्हा एखाद्या आमदाराला विरोधी मत नोंदवायचंय तेव्हा तो राजीनामा देऊन दुसऱ्या पक्षात जातो, पक्ष आमदारकी कायम ठेवून नाही. हे जे ज्या पद्धतीनं टीका करायला लागले भाजपनी मध्य प्रदेशमध्ये आणि कर्नाटकामध्ये आमदारांना राजीनामे द्यायला लावलेले आहेत. म्हणजे त्यांनी राजीनामे दिल्याच्या नंतर परत त्यांना लोकांमधून निवडून आणलेले, मग त्या त्या सरकारला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे ह्याचं यांनी उत्तर द्यावं की जर ह्या लोकशाहीच्या विरोधात हे असले असते तर ह्यांना परत लोकांनी निवडून दिलं असतं का? नंतर एका ठिकाणाहून त्यांचं सरकार पराभूत झालं कर्नाटकातून, पण दुसरीकडून निवडून आलं ना परत मध्य प्रदेशमध्ये अजून मोठ्या संख्येनं निवडून आले. त्याच्यामुळे हे जे मुद्दे मांडतात तो खोटारडेपणा आहे, खोटा प्रचार आहे. नियमित स्वरूपामध्ये मागच्या व्हिडिओत आम्ही सांगितलं होतं ते परत सांगतो की नियमित स्वरूपात निवडणुका शांतपणे झालेल्या आहेत, हिंसाचार जवळपास न नगण्य होऊन बसलेला आहे, मतदानाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि पारदर्शकता आलेली आहे. उलट ईव्हीएम मुळे सगळा वेळ वाचला. हे तथाकथित पर्यावरणवाद्यांनी उत्तर द्यावं. पुन्हा बॅलेट पेपरवरती कागदावरच्या निवडणुका म्हणजे किती कागदाचा खराबी आहे, मग तुम्हाला तेव्हा पर्यावरण दिसत नाही का? या सगळ्या तंत्रज्ञानाच्या वापरामुळे तेच ईव्हीएम मशीन्स परत परत वापरले जातात, नवीन नवीन मशीन्स पण करायची गरज पडत नाही. हे सगळं म्हणजे ज्यांना काय म्हणता येईल की ह्यांना ह्यांचा पराभव दिसतो आहे आणि पर्याय दुसरं सरकार दुसरं पक्ष सत्तेवर येणार नाही म्हणल्याच्या नंतर यांचं दुःख वरती येते, त्याच्यातून हे बोलल्या जात आहे की हुकुमशाही येते. प्रत्यक्षामध्ये सर्वसामान्य भारतीय नागरिकांचा लोकशाहीवरती विश्वास आहे आणि त्याच पद्धतीनं त्यांनी आपलं मत दिलेलं आहे आणि त्याचे निकाल समोर आले तर लोकशाही या सगळ्या ह्याच्यातून बळकट होत गेलेली. इथेच थांबूयात. धन्यवाद.